नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग नवले पूल परिसरावर 13 नोव्हेंबर रोजी झालेल्या भीषण अपघातानंतर विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे त्वरित, प्रभावी आणि शाश्वत उपाययोजनांची मागणी केली आहे. त्यांनी नवले हॉस्पिटलला भेट देऊन उपचारांची माहिती घेऊन प्रत्येक रुग्णाला काय पाठपुरावा लागेल याची माहिती घेतली. नवले हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अरविंद भोरे आणि आपत्कालीन विभाग प्रमुख डॉक्टर सीमा कराडे यांनी दिलेल्या तत्पर सेवांचं त्यांनी विशेष कौतुक केलंय. तसेच ससून हॉस्पिटलचे यलप्पा जाधव यांच्याकडून सतीश वाघमारे आणि सायनाने सय्यद या रुग्णांच्या प्रकृतीतील सुधारणेची चौकशी केली. जखमी रुग्णांच्या पुढील उपचारासाठी गोरे म्हणाल्या, रुग्णांचा डिस्चार्ज झाला असला तरी ते पुढे कोणत्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत, त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले ही संपूर्ण माहिती एकत्र करून सरकारकडे योग्य पाठपुरावा करण्यात येईल, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.